आज आपण पंचलिंगी महादेव येथे आलेलो आहे. आज आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहे. आज बऱ्याच सहली आलेल्या मुलांच्या सहलीची माहिती व प्रसादाची माहिती तुम्हाला मी देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.
व्यवस्थित झालं पाहिजे, चेहरा व्यवस्थित येत नाही बघ तुझा.
बस त्या झाडाखाली, फक्त केळाय साली लांब टाकायची.
भीमराव पांडुरंग हनुमाने शेरेवाडी या शिवभक्ताकडून पन्नास रुपये देणगी आलेली. धन्यवाद. ओम नमः शिवाय. बोला.
तिकडे जावा म्हणतात मग जावा जावा सावली तिकडे जाऊ जावा सावली.
हे पहा, प्रसाद शिस्तीने घ्या, आपल्याला लागेल तेवढा घ्या, प्रसाद फेकू नका. जी न चालणारी वस्तू आहे ती घेऊ नका. आपल्याला लागते तेवढे घ्या. त्या ठिकाणी येऊन शांततेने बसून प्रसाद खावा. ज्या ठिकाणी येणार आहे याची दक्षता घ्या. ज्याला प्रसादासाठी देणगी द्यायची असेल ती मंडपामध्ये सुखाने जात आहे.
जावा इकडे बसा मध्ये, इकडे बसवा पाठी माग.
ओम नमः शिवाय.
इथं पोराच्या लय पोराची तिकडे जावा पडते. अहो ती शाळेत पोराची
हे बघा, लहान मुलं आले, ती शाळेची सहल आहे.
पुढे उभा राहा, जे पोर आहे ती ती चालली ती बसवा. मग मागची तिथं जाऊन बसते. या इकडं.
पद्धत भारी काढली यावर्षी.
तुम्हाला घ्यायचं आहे प्रसाद? तुमच्या मग तुम्ही तुम्ही एक काम करा, ती मुलं आहे ना त्या तिकडे झाडाखाली सावली बसवा पहिली पुढची, मग जावा ते पुढे जावा, मग माघारी तुमची. मला सांगतो नाही नाही पोरं नाही ती शाळेची. बरं जावा मग. जावा अजून माघारी उद्या काय अडचण नाही बरं का. हा
लायलन, शेंगदाणा,
चला सावकाश सावकाश सावकाश.
बटाटो, पेपर, बाकी द्या पाहिजे.
सागर नाना कदम या शिवभक्ताकडून शंभर रुपये देणगी आलेले आहे. प्रथमेश भोसले एकावन्न रुपये देणगी आलेले आहे.
पाठी मागणी आता पाटण्या जरी उचलून त्यात वतून आणा ना.
धन्यवाद. ओम नमः शिवाय.
ए भैया, अरे पाठीत वतून आणा, पाठीत कशा त्यात वतायला लागलाय?
जावा ताट देते मागणी बारीक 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 आता म्हणून बारकी मुलं आहेत.
हा हा
करायचे तुला दोन चला बारकी हलव आता.
साली दोन सोडून जाऊ नका.
शबाय मुलं आली ती सहलीसाठी. लक्ष्मीनगर येथून मुलं आले, सहल आले मुलांचे.
लक्ष्मीनगर कोकटीम
चला, आपण आता या सरांची मुलाखत घेऊया. कोणत्या गावाला आले तर किती पट आहे ते?
माध्यमिक विद्यालय लक्ष्मीनगरहून आम्ही आलो आहे आणि आमच्या शाळेचा पट जवळजवळ चा साडेचारशेपर्यंत आहे.
हां.
आणि आणि आता सध्या जे आमच्याकडे पन्नास साठ खेळाडू आहेत
फक्त खेळाडू
हां.
त्यांना महादेवा दर्शनासाठी इथं आणलेलं आहे.
अ, बाकीची तरी मुलं आली नाहीत?
आणि बाकीची नाहीत मुलं आणून अजून आणलेली. आणि या ठिकाणची जर व्यवस्था बघितली तर फार सुंदर व्यवस्था आम्हाला इथं तर अ, दिसून आली.
हां.
रांगेमध्ये सर्व काही आणि फराळाची उत्तम सोय आहे.
फराळ आणि फराळाची सोय.
अशा प्रकारची व्यवस्था आम्हाला इतरत्र कुठं सहजासहजी पाहायला मिळत नाही. अशा स्वरूपाची व्यवस्था या महादेवाच्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली आहे. धन्यवाद.
हर हर महादेव, शिव सम शिव पार्वती शिव, हर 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 महादेव, सांब सदा शिव, हर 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 महादेव, हर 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 हर.
महादेव. ए, मध्ये घुसू नका.
या की.
सव्वा चारशे पट आहे आमचा, त्यातले नुसते खेळाडू आणले.
नुसती खेळाडू आणली तुम्ही तर. काय निघतोय? त्यांचा फोटो घ्या, त्यांचा फोटो घ्या. बरोबर, नाईस.
सर, फोटो काढ घ्या पोरांचं सर.